हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी सांगणार आहे jokes. पप्पू आता दारू पित नाही. यात पप्पू काय आहे? यात पप्पू दुर्गा देवीचा भक्त आहे आणि तो नवरात्रीचा उपवास करत आहे. नवीन लग्न झाल्यावर नवरा म्हणतो, बायको तू माझा जीव आहेस. आणि लग्नाला चार पाच वर्ष झाल्यावर म्हणतो, तू तुझं बघ, माझं डोकं नको खाऊ. अहो कुठे आहात? फोन का उचलत नव्हता एवढा वेळ? अगं घाटात गाडी उलटली होती. म्हणजे डब्यातील पातळ भाजी गेली का का वाया?
有人，
बायको, अहो मला एक पर्स घेऊन देता का? खूप छान पर्स आहे. नवरा, ठीक आहे तुला घेऊन देतो, पण या महिन्यामध्ये किराणा आणि गॅस सिलेंडर तुझा पगार झाल्यावर घेऊन ये. बायको, अहो आपलं लग्न ठरत असताना मी किती सुंदर दिसत होते ना? नवरा, हो तेव्हा तर फसलो मी.
有人，
मी आजपर्यंत एवढा पैसा कमवा कमवलाय की कुणी पार्टी मागितली लगेच विचारतो, बोल हॉटेलला जायचं, वडापाव की समोसा, की तू काय खाणार, काढ पटकन तुझी बाईक. पूर्वी लोक लवकर झोपायचे. आता टायपिंग करताना हातातली निसटून थोबाडावर पडला की लोक समजतात की आता झोप आली. रात्री सहज नवरा बायकोला म्हणाला. नवरा, पुन्हा जावे शाळेत, पुन्हा ती दिसावी, भले लागू दे शिकाया लसावी मसावी. बायकोचे उत्तर, बनून आता गोसावी, जी आहे ते सोसावी, विसरून लसावी मसावी, रात्री घरची भांडी घासावी, सकाळी उठून फरशी पुसावी. पत्नीने नवऱ्याला न सांगता नवीन सिम घेतले. नवऱ्याला सरप्राईज द्यावे या हेतूने ती किचनमध्ये गेली. तेथून नवीन नंबरवर वरून नवऱ्याला फोन केला आणि कुजबुजत्या स्वरात बोलली, हाय डिअर, कसा आहेस? नवरा दबक्या आवाजात बोलतो, आपलं येडं किचनमध्ये आहे.
<laughs> No, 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 no.
मित्र पहिला, माझी बायको खूप बोलते, काय करू? मित्र दुसरा, मीटर लावून दे, बोलणं लिमिटमध्ये होईल. मित्र पहिला, आणि जर लिमिट ओलांडला तर? मित्र दुसरा, मग रिचार्ज कार्ड घेऊन दे.
बायको, ऐका, मला डायटिंग सुरू करायचंय. नवरा, वा, मग काय खाणार? बायको, फक्त सॅलेड. नवरा, छान, कुठलं? बायको, बटाट्याचं, पुरीसकट. जर तुमचा भाऊ बहीण सकाळी झोपेतून उठत नसतील तर सरळ त्याच्या का तिच्या कानात जाऊन बोलायचं, बाबा तुझा मोबाईल चेक करतायत बघा, तुफान येईल तुफान. ही अशी एक गोष्ट आहे ज्यात पगाराला कितीही गुणलं तरी भागत नाही, गुणानं राहिलं तरच भागतं. बायको, तू माझ्याकडे लक्षच देत नाहीस, फक्त मोबाईलवर असतोस. नवरा, नाही गं, मी तर तुझ्याशीच बोलतोय. बायको, पण मोबाईलमध्ये कोण? नवरा, ऑनलाईन शॉपिंगमध्ये तुलाच गिफ्ट बघतोय. नवीन लग्न झालेली सून रेसिपीचं पुस्तक वाचून स्वयंपाक करत असते. सासू, का गं सूनबाई, देवघरातील घंटा फ्रीजमध्ये का ठेवला आहे? सून, पुस्तकात लिहिलंय, इन सब का मिश्रण बनाकर एक घंटा फ्रीज में रखिये. सासूबाई अजून देवघरात हात जोडून बसल्या आहेत.
<laughs> No, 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 no.
लाडक्या बहिणीला कितीही पैसे येऊ द्या, पण त्या पैशावर नजर ठेवून लालका लाडका दाजी बसलेला आहे. आले पैसे की घेतले. काय खरं आहे ना? नवरा, तुला माझ्या डोळ्यात देव दिसतो का? बायको, हो दिसतो ना, मग दररोज डोळे वटारून का बघतो? हा देव तेच मला अजून तरी समजला नाही. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy विनोद आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.